चप्पल किंवा बूट पालथे पडल्यास काय होते नक्की जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, चप्पल हा आपल्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे. चप्पल असू देत किंवा बूट असू देत, याविषयी वास्तुशास्त्रामध्ये आणि ज्योतिषशास्त्रामध्ये काही नियम सांगितलेले आहेत. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपण आपल्या घरासमोर चप्पल सोडतो किंवा आपल्या हातून एखादी चप्पल उलटी होते. अगदी अनपेक्षितपणे, नकळतपणे अशा प्रकारच्या घटना घडत असतात. मात्र मित्रांनो, अशीच उलटी झालेली चप्पल किंवा पालथी पडलेली चप्पल आपण सरळ करून ठेवायला हवी. कारण जर तुमची चप्पल ही वारंवार उलटी पडत असेल, पालथी पडत असेल तर त्यामुळे मित्रांनो आपल्या घरामध्ये वाद सुरू होतात. आपल्या कुटुंबातील लोक एकमेकांशी विनाकारण भांडू लागतात. मित्रांनो, जर तुम्ही दीर्घकाळ एखादी चप्पल पालथी ठेवत असाल, तिला जर तुम्ही सरळ करत नसाल तर आपण आजारी पडू शकतो. मित्रांनो, विश्वास ठेवा, मात्र वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र याच गोष्टीकडे संकेत करतात. मित्रांनो, बऱ्याचदा असं होतं की आपली एखादी चप्पल तुटते, खराब होते आणि मग आपण ती चप्पल नंतर आपण व्यवस्थित करून घेऊ किंवा तिला दुरुस्त करून घेऊ असं म्हणून ती आपल्या घरामध्ये ठेवतो.